नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, MHT CETचा 2024चा निकाल हा फायनली आता मित्रांनो लागणार आहे. त्यानंतर निकाल कसा बघायचा, कुठे बघायचा मित्रांनो आणि किती वाजता लागणार, पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला आता विद्यार्थी मित्रांनो अपडेट देणार आहे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो नवनवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे बघायला मिळणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो एक लक्षात घ्या का आपल्या चॅनलवरती इयत्ता 10वी आणि 12वीचं मॅथ्स तुम्हाला पूर्णपणे मराठी भाषेमध्ये शिकायला मिळणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, गरजू विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा आणि चॅनलला सांगतोय पुन्हा एकदा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो चला आता व्हिडिओला आपण डायरेक्टली सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, MHT CETचा निकाल जाहीर होणार आहे. बघा मित्रांनो, आता CET सेलने बघा मित्रांनो पत्रक समोर आपल्यासमोर आलेले. बघा काय मित्रांनो, बघा का शैक्षणिक वर्ष 2024 आणि 25 करता राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत पदवी अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र, कृषी अभ्यासक्रमांचा प्रवेशाकरता घेण्यात आलेली MHT CET 2024 म्हणजे PCM आणि PCB दोन्ही ग्रुपचा बघा मित्रांनो का निकाल हा 16 जून म्हणजेच काय आज बघा मित्रांनो किती 16 जून हा संध्याकाळी 6 वाजता लागणार आहे मित्रांनो, म्हणजे घोषित करण्यात येणार आहे मित्रांनो. म्हणजेच काय आज आपला निकाल हा फायनली आज संध्याकाळी 6 वाजता मित्रांनो निकाल लागणार आहे. त्यापूर्वी आता मित्रांनो बघूया आपण का दुसरं पत्रक काय बघूया मित्रांनो. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आता बघा आजची नोटीस आहे बघा डायरेक्टली मित्रांनो, आज आलेली नोटीस आहे बघा मित्रांनो, काय का MHT CET बघा 2024 रिझल्ट डिक्लेरेशन. बघा काय सांगितले, the result of MHT CET 2024 will be publish on 16/06/2024 at a 6 PM. म्हणजे का मित्रांनो निकाल आपला फायनल मित्रांनो आज संध्याकाळी 6 वाजता लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला निकाल कसा चेक करायचा बघा मित्रांनो, आता वेबसाईट दिलेलं बघा CET cell maha cet.org, त्यानंतर पोर्टल maharashtra cet.org या दोन वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचा निकाल चेक करू शकतात. निकाल चेक करण्यासाठी तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन ID असेल म्हणजे लॉग इन ID असेल तो तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. ॲप्लिकेशन नंबर आणि तुमचा डेट ऑफ बर्थ असेल तरी तुम्ही त्याच्यावरती लॉग इन करून तुमचा रिझल्ट तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारच्या अपडेटवरती फायनली रिझल्ट आपला आज लागून जाणार आहे. यानंतर मित्रांनो जर कुठले अपडेट असेल तर तुमच्याजवळ नक्कीच पोहोचवण्याचं काम केलं जाईल. त्यापूर्वी मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून द्या मित्रांनो, कारण नवीन नवीन अपडेट तुमच्यासमोर येत असते. आणि गरजू विद्यार्थ्यांना चॅनलची लिंक शेअर करा, कारण इयत्ता 12वी म्हणजे 12वी सायन्सचं मॅथ्स आणि आपल्या 10वीचं मॅथ्स हे तुम्हाला पूर्णपणे मराठी भाषेमध्ये आपल्या चॅनलवरती तुम्हाला शिकायला मिळून जाणार आहे. तर भेटूया मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये.